डब्यासाठी झटपट तयार होणारी अशी मसाला भेंडी जर तुम्हाला ट्राय करायची असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Recipe Vlogs या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मसाला भेंडी. तर आपण मसाला भेंडी कशी बनवत आहे ते पाहू. मसाला भेंडी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेले आहे ते पाहू. भेंडीची भाजी बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे अर्धा किलो भेंडी. भेंडीचे मी काप करून घेतलेले आहेत. 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला, 2 चमचे तेल, 8 ते 10 लसूण पाकळ्या, पाव चमचा हळद, थोडे शेंगदाणे, चवीप्रमाणे मीठ, मोहरी आणि जिरी. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल ओतते, 1 चमचा मोहरी, तर मोहरी तडतडली आहे. त्यानंतर 1 चमचा जिरं, 8 ते 10 लसूण पाकळ्या, चांगले परतून घेऊ. त्यानंतर मी त्यामध्ये टाकणार आहे 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला, पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे मसाले चांगले परतून घेऊ. मसाले परतले आहेत. आता त्यामध्ये मी ही भेंडी टाकते. भेंडी चांगली परतून घेते.
भेंडी चांगली परतली आहे. आता मी त्यावरती झाकण ठेवते. आता भेंडी ही शिजलेली आहे. तर मी त्यामध्ये शेंगदाण्याचा भाजलेला कूट टाकते आणि हे थोडं हलवून घेते. अशा प्रकारे तयार झालेली आहे आता आपली मसाला भेंडी.